माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवीत साजरा शिवसेना माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस आज रुग्णसेवा करीत साजरा करण्यात आला ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांची भेट घेत त्यांना फळं वाटप करण्यात आले रुग्णांच्या आरोग्याची काळजी माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव सा या नेहमीच विविध उपक्रम राबवित घेत असतात आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिव्हिल रुग्णालयातील रुग्णांची भेट घेऊन त्यांना फळांचं वाटप करण्यात आलं यावेळी रुग्णांनी देखील त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या तसेच यावेळी जिल्हा शल्य कैलास पवार आणि इतर वैद्यकीय कर्मचारी येथे उपस्थित होते तसेच शिवसैनिकांनी देखील येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी रुग्णवाहिकेचे कार्डियक स्वरूपातील रुग्णवाहिका या ठिकाणी श्रीफळ वाढवून तिचं लोकार्पण करण्यात आलं तसेच रुग्णांना तात्काळ सेवा देण्याचा प्रयत्न या उपक्रमांच्या माध्यमातून करण्यात आला आहे

Được lại của tổ chức các tổ chức tiến hành các hành khách hàng của

द्या वाढदिवस म्हटलं का मला असं वाटतं आम्ही एक सामाजिक कार्य करणारे व्यक्तिमत्व आहोत आणि मला असं वाटतं आपण ज्या वेळेला सामाजिक कार्य करतो तर वाढदिवस हा सगळ्यात मोठा आपला दिवस असतो कारण अगदी आपल्याला सर्वांच्या शुभेच्छा असतात सर्वांचे, सर्वांचे आशीर्वाद असतात आणि आम्हाला नेहमी असं वाटतं की आमचा वाढदिवस असेल तर आम्हाला कुठेतरी एक कुठेतरी सामाजिक कार्य करूनच तो वाढदिवस साजरा करावा कारण आपण ज्या वेळेला समाजकार्याला वाहून घेतो तर मला असं वाटतं आपला वाढदिवस काही मोठा आणि अशा पद्धतीने साजरा करण्याची आमची अजिबात इच्छा नसते परंतु आम्हाला हा वाढदिवस खूप महत्त्वाचा असतो जो सकाळचा वाढदिवस असतो आमचा कारण मग कुठे आमच्या प्रभागामध्ये म्हणजे मला असं वाटतं कदाचित आशीर्वादरूपी हे मनोरुग्णालय आणि सिव्हिल हॉस्पिटल आम्हाला आम्ही आलेत आणि त्या माध्यमातून आम्ही मला असं वाटतं आपण आम्ही दर दिवशीच इकडच्या सगळ्या घडामोडींच्या बरोबर संलग्न असतो कुठे काही रुग्णांना काही सेवा लागली किंवा काही कमी पडत असेल तर त्या ठिकाणी आम्ही येत असतो आणि वाढदिवसाच्या दिवशी याच रुग्णांकडून शुभेच्छा पुण स्वीकारायला एक मला असं वाटतं एक वेगळा मनस्वी आनंद वाटतो